भोकरदन तालुक्यातील चांदा येथे माता रमाई यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच व उपसरपंच यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करण्यात आले व सरपंच यांनी गौतम बुद्धाच्या प्रतिमेचे पूजन केले व तदनंतर माता रमाई यांच्या प्रतिमेस ग्रामपंचायत सदस्या नंदाबाई ढाकणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच रामदास तळेकर व अण्णा ढाकणे यांच्या हस्ते करण्यात आले. तर गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन नानासाहेब ढाकणे व नारायण पवार यांच्या हस्ते करण्यात आले. तदनंतर ध्वजारोहण करण्यात आले व बुद्धवंदना घेण्यात आली.
साधू, साधू, साधू.
याला झटका मारा.
Hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Jai Bhim.
तदनंतर गौतम बुद्धाच्या पुतळ्याचे पूजन गणेश ढाकणे व टोंपे यांच्या हस्ते करण्यात आले. तर ध्वजारोहण जगनबाबाच्या हस्ते करण्यात आले. तदनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यास पोलीस पाटील बाबासाहेब ढाकणे, भास्कर पवार, देवराव तळेकर यांच्या हस्ते हार पुष्प अर्पण करण्यात आले. यावेळी गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील परिचित व्यक्ती, बुद्धवाड्यातील महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ.
Saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Jai Buddha.